मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं परत एकदा अभिनंदन एक करतो की मराठवाड्यामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती असताना सुद्धा खूप चांगल्या संख्येने एक पहिली सलामी तुम्ही सरकारला दिली आमचं ऐकलं तर ठीक नाही ऐकलं तर भगतसिंगांनी सांगितलं तसं तारा येऊन आवाज काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा संदेश आज तुम्ही या ठिकाणी दिलेला हा लढा यशस्वी करणं हे वाईट काळामध्ये फार अवघड होतं मी मराठवाड्यामध्ये फिरलोय कोणत्या कोणत्या कार्यकर्त्यांनी काय काय यात्रा सहन करून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी संघटित केलंय ही मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे गावागावातून इथे कार्यकर्ते आणणं हे सोपं काम नव्हतं रस्ते खराब झालेले आहेत शेतामध्ये पाणी आहे येता येत नाहीये लोक सहीर झालेले आहेत तरी सुद्धा या संबंध दौऱ्यामध्ये सगळ्या नेत्यांनी प्राणपणाने काम केलं हे तीन चार दिवस अन्न पाण्याची काही परवा न करता सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन हा लढा संघटित करण्यासाठी अतिव मेहनत या सगळ्या शेतम युनियन किसान सभा आणि च्या आपल्या बहादर लोकांनी घेतलेले त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि जरा अवघड वाटत होता हे कार्यक्रम होणार या वाईट काळामध्ये परंतु तुम्ही तो करून दाखवला तुम्ही सुद्धा घर सोडून या ठिकाणी गाड्या करू करू आलेल्या आहेत काही कार्यकर्त्यांना एक एक हजार रुपये खर्च पडलेला आहे मला माहिती आहे नांदेड वरून इथे येणं माहूर वरून इथं येणं शंकरराव वगैरे आलेले आहेत तिथे लातूर वरून इथे येणं या गाड्या करू करू वाईट काळात तुम्ही आलेल्या आहेत आमच्या तिनही संघटनांच्या वतीने सगळ्या नेत्यांना आणि तुम्हा सगळ्या लढभ भावांना मला लाल सलाम करायचा आहे तुमचं अभिनंदन करायचं आहे तुमचं कौतुक करायचं आहे मित्रांनो या लढ्यामध्ये काय मिळालं या चार गोष्टी सांगून मी संपवणार आहे आपली मागणी होती त्या दोन पातळीवर आपण विभाजित केली एक राज्य सरकारच्या संदर्भातल्या काही मागण्या तो निर्णय इथे होणार नाही आपल्याला माहिती आहे पण खलम मागणीवर गेली पाहिजे या दृष्टिकोनातून अर्जोदराव आपण म्हटलो की यामध्ये पीक नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये हेक्टरी हे सरकारनं दिले पाहिजे नंबर एक नंबर दोन नंतर नव्हे कर्जमाफीची ही चाचूक वेळ आहे सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे नंबर दोन नंबर तीन वेचणी आणि काढणी सगळी रोजगार आम्हीची जी कामं आहेत शेतामधली कामं आहेत ती संपलेली आहे म्हणून शेतमजुराला किमान पंचवीस हजार रुपये श्रम मोबदला म्हणून या महिन्यामध्ये जो पर्यंत संकट आहे तोपर्यंत मजुराला दिलं पाहिजे नंबर तीन नंबर चार जे सगळे पीक निम्याचं वाटोळ केलेलं आहे त्याच्यामध्ये बदल केलेत म्हणून आपल्याला वंचित राहावं लागलेलं ला आहे त्यामुळे ते बदल परत एकदा शेतकऱ्यांच्या बाजूने करणं हा मुद्दा आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या काही मागण्या आहेत पी माफीच्या मागण्या आहेत महिलांच्या काही मागण्या आहेत आपण राज्य सरकारच्या संबंधीच्या मागण्या आहे त्याचं निवेदन दिलं त्यांनी सांगितलं की या सगळ्या मागण्या ग्राहून रूटमधून जर वर गेल्या तरच वर मान्य होता त्यांनी सांगितलं आयुक्तांनी आश्वासित केलं मी लगेच मान्य मुख्यमंत्री माननीय कृषी मंत्री आणि माननीय तुमचे जे सगळे अर्थमंत्री आहेत ती दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांना लिहितो आपल्या मागण्या ज्या राज्यस्तराच्या आहेत त्या राज्य स्तरापर्यंत आंदोलनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं पहिलं काम हे त्या ठिकाणी होईल हे त्यांनी सांगितलं आपल्या स्थानिक काही मागण्या आहेत पंचनामे सुरू आहेत पण आपल्या नावावर जमीन दहा एकर पण पंचनाम्याचा आकडा येतोय एक एकरचा नऊ एकरचं नुकसान पुढे गेलं परभणीच्या आकडेवारीच्या आतमध्ये तुम्ही कार्यकर्त्यांनी सांगितले आपण मागणी केले की आता जरा नीट ध्यानावर या आम्ही आज बांधापर्यंत आलो दारापर्यंत आलो उद्या चुकीचे पंचनामे झाले तर घरात घुसळून कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही हे आपण आतमध्ये जाऊन सा सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलं की सर सगट पंचनामे होते अजय पाच मोठे दोन मोठे विषय नाही जे सगळं नुकसान झालं उदव ते सगळं घेण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे पंचनाम्याचा टप्पा हा स्थानिक पातळीवरचा आपण केला ज्या शेतकऱ्याला आपण जाऊन भेटलो आत्महत्या केलेला शेतकरी पंडित सोन यांना सांगितलं त्या शेतकऱ्याला स्वतः आयुक्ताने जाऊन भेटलं पाहिजे आणि त्याचं दुःख जे आहे ते राज्य सरकार पर्यंत पाहिजे केवळ त्या शेतकऱ्याचं नाही ज्याने ज्याने आत्महत्या केल्या सगळ्या पर्यंत केलं पाहिजे त्यांनी ते मान्य केलं आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्याच्या बाबत सुद्धा काही आश्वासन आपल्याला भावांनो दिलेली आहे त्याचबरोबर केवायसी सरकार करताय के के ते आले सगळे रिपोर्ट अरे आमच्या मागे काय वाढून ठेवलंय आणि तुमची कसली केवायसी ती रद्द करा म्हणून मागणी केली जरा आतमध्ये ते आडेवेडे का घेत होते पण सकाळपासून आपल्या ज्या बातम्या आपण केल्या मला पत्र आता पत्रकारांनी येऊन सांगितलं मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि केवायसी रद्द करण्याचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांनी घेतला असं पत्रकारांनी येऊन सांगितलेला आहे मित्रांनो बाकी सुद्धा ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या आतमध्ये आपण मांडलेल्या आहेत पण आपल्या नेत्यांनी जर सांगितलं की ही लढ्याची सुरुवात आहे मला खात्री आहे आपण सगळ्यांनी पहिला टप्पा यशस्वी केला आणि धडक लाल भाव स्टाईलने दिली त्याबद्दल मला तुमचं अभिनंदन करायचंय आले फोटो काढले आणि एकमेकाला शेअर केले घरी गेले के हे लाल बावटे का कार्यक्रम नाही आहे जब लाल बावटे का कार्यक्रम होता है तो क्या क्या लाल होता है ओ, पता नहीं अशा प्रकारचा कार्यक्रम लाल लालबावट्याचा असतो तुम्ही तो केला त्याबद्दल अभिनंदन करतो की एनर्जी जी गावा, गावागावात घेऊन जा सगळे एकजूट करा आम्ही नेते कमी पडणार नाही तुम्ही कमी पडता कमन आहे गावात धुमशान करा हा एक प्रकारचा आत्मविश्वास घेऊन आपण घरी जाऊया जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू